डोंबिवली पूर्वेतील या धक्कादायक घटनेमुळे संपूर्ण शहर सुन्न झालंय. काही रिक्षाचालक कशाप्रकारे दादागिरी करतात याचं हे उदाहरण आहे. डोंबिवली भोईरवाडी खंबाळपाडा परिसरात भर चौकात एका रिक्षाचालकाने दुसऱ्या रिक्षाचालकाची हत्या केली आहे. अश्विन कांबळे असं मयत रिक्षाचालकाचं नाव आहे, तर हत्या करणाऱ्या आरोपी रिक्षाचालकाचं नाव सुनील राठोड असं आहे. त्याने अश्विन कांबळे याच्या डोक्यात रॉड घालून हत्या केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रिक्षा स्टँडवर रिक्षा चालवण्याच्या वादातून आरोपी सुनील राठोड याने अश्विन कांबळे याची हत्या केली आहे. आरोपीने भर चौकात अश्विन कांबळे या रिक्षा चालकाच्या डोक्यात रॉड घालून हत्या केली. या हत्येमुळे कल्याण आणि डोंबिवली शहरातील गुन्हेगारी किती फोफावली आहे याचा पुन्हा प्रत्यय आलाय. नुकतंच काही दिवसांपूर्वी एका तरुणाची कल्याण पूर्वेतील मलंगगड रोडवर एका बँकेच्या बाहेर असणाऱ्या चौकात भर दिवसा हत्या केल्याची घटना घडली होती. त्यानंतर डोंबिवलीच्या खंबाळपाडा परिसरात भर चौकात हत्येची घटना समोर आली आहे. या प्रकरणी टिळकनगर पोलिसांनी गुन्हा नोंदवून हल्लेखोर खुनी सुनील राठोड याला ताब्यात घेतलंय. या संदर्भात पोलीस अधिक तपास करतायत.